नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांना लॉटरी, DA वाढीशिवाय मिळणार इतके लाख रुपये, जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक अडचणीत येणार आहेत, ज्यांच्या DA आणि फिटमेंट फॅक्टरमध्ये मोठी वाढ होणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात विक्रमी वाढ होणार असल्याचे मानले जात आहे, जे सर्वांचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात बंपर वाढ झाल्यामुळे महागाईत एक प्रकारे बूस्टर डोसच ठरणार आहे. अनेक लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे, जे सर्वांना आश्चर्यचकित करण्यासाठी पुरेसे आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार हा निर्णय घेऊ शकते, जो बूस्टर डोस सारखा असेल. सरकारने याची अधिकृत घोषणा केलेली नाही, मात्र मीडिया रिपोर्ट्समध्ये मोठा दावा केला जात आहे. महागाई भत्त्यात इतकी वाढ होणार आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात विक्रमी वाढ होण्याची शक्यता आहे. सरकार DA 4% वाढवणार आहे, त्यानंतर तो 50% होईल. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. मात्र सध्या कर्मचाऱ्यांना 46% DAचा लाभ मिळत आहे, जो सर्वांची मने जिंकण्यासाठी पुरेसा आहे. केंद्र सरकारकडून दरवर्षी DA मध्ये दोनदा वाढ केली जाते. त्याचे दर 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून लागू करण्यात आलेले आहेत. आता DA वाढवल्यास त्याचे दर 1 जानेवारीपासून लागू होतील. फिटमेंट फॅक्टर वाढेल. केंद्र सरकारकडून फिटमेंट फॅक्टरमध्ये लक्षणीय वाढ होणार असून त्यामुळे कर्मचाऱ्यांची लॉटरी लागणार आहे हे निश्चित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर 2.60 पटवरून 3.0 पटवर वाढवला जाऊ शकतो. यामुळे सर्वांना दुहेरी आनंदाची बातमी मिळेल. असं असलं तरी फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी केंद्रीय कर्मचारी बऱ्याच दिवसांपासून करत आहेत, मात्र अद्याप अधिकृत मान्यता मिळालेली नाही. DA थकबाकीचे पैसे लवकरच उपलब्ध होतील. केंद्र सरकार लवकरच त्यांच्या खात्यात प्रलंबित DAची थकबाकी जमा करू शकते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना त्रास सहन करावा लागणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार 18 महिन्यांच्या DA थकबाकीची रक्कम लोकसभा निवडणुकीपूर्वी पाठवली जाईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना बंपर फायदे मिळतील. याचा फायदा सरकारला लोकसभा निवडणुकीत होऊ शकतो, जो सर्वांची मनं जिंकण्यासाठी पुरेसा आहे. धन्यवाद.